ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. घुले राजेंद्र किसनराव, जन्म 1 जुलै 1968. राजेंद्र किसनराव घुले हे जालना येथील उच्च विद्याविभूषित सत्यशोधक असून त्यांचा जन्म 1 जुलै 1968 रोजी जालना येथे झाला. घुले राजेंद्र हे किशोरवयापासून परिवर्तनवादी चळवळीत कार्यरत आहेत. त्यांनी लोकमंगल प्रतिष्ठान स्थापन करून प्रतिष्ठानच्या माध्यमातून 2009 सालापासून जालना येथे सत्यशोधक अण्णाभाऊ साठे व्याख्यानमालेचं आयोजन केलं जातं. या व्याख्यानमालेमध्ये अनेक सत्यशोधकी विचारवंतांनी सत्यशोधक तत्त्वज्ञानावर व्याख्याने दिली आहेत. 10 व 11 जानेवारी 2015 रोजी जालना येथे सत्यशोधक समाजाचे 37वे अधिवेशन भरले होते. या अधिवेशनाच्या संयोजन समितीचे घुले समन्वयक होते. या अनुषंगानं प्रकाशित झालेल्या सत्यशोधन स्मरणिकेचे ते संपादक होते. 1 मार्च 2015 रोजी पुढाकार घेऊन पहिले सत्यशोधिका मुक्ता साळवे साहित्य संमेलन घेतले. हे संमेलन त्यांनी यशस्वी करून दाखवले. मातंग समाजात सत्यशोधक चळवळ रुजावी म्हणून गेल्या 10 वर्षापासून सतत प्रयत्नशील असलेल्या घुले यांनी मातंग समाजात सत्यशोधक मते अनेक विवाह लावले. जालना जिल्ह्यात खेडोपाडी फिरून मातंग समाजाच्या युवकांना सत्यशोधक विवाह चळवळीचं महत्त्व पटवून दिलं. घोगरे पांडुरंग राजाराम, जन्म 1893, 1982. डॉक्टर पांडुरंग राजाराम घोगरे पवार हे खानदेशातील धुळे येथील एक सेवाभावी सत्यशोधक होते. डॉक्टर पांडुरंग उर्फ दादासाहेब घोगरे यांचे मूळ गाव मराठवाड्यातील खडकवाघळ असून पूर्वाश्रमीचे त्यांचे आडनाव पवार होते. डॉक्टर घोगरे यांचे आजोबा गंगाराम घोगरे कन्नड तालुक्यातील भटाणा येथे काही दिवस वास्तव्य करून धुळे येथे कायम वास्तव्यास गेले. पुढे डॉक्टर घोगरे यांचा जन्म 20 एप्रिल 1893 रोजी मातोश्री तुळसाबाई यांच्या पोटी अमळनेर येथे झाला. तसे तर डॉक्टर घोगरे यांचे वडील राजाराम गंगाराम घोगरे यांनी मध्यप्रदेशातील इंदोर येथे जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. वैद्यकीय शिक्षण घेत असताना सयाजीराव महाराज गायकवाड, राजर्षी शाहू महाराज, राव बहादर वंडेकर, केशवराव जेधे या आदींच्या पुरोगामी कार्याने ते प्रभावित झाले होते. ऐन तारुण्यात अस्पृश्यता निवारण चळवळ सक्रिय राहिल्यानं त्यांच्या दवाखान्यावर सनातन्यांनी बहिष्कार टाकला. विमनस्क अवस्थेत त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारण्याचं ठरवलं. मात्र त्यांच्या पत्नी पार्वतीबाईंमुळे धर्मांतराचा बेत त्यांनी राहित केला. इसवी सन 1926 नंतर ते सत्यशोधक ब्राह्मणेतर पक्षात सक्रिय झाले. 17 जानेवारी 1926 रोजी शिंदखेडा तालुक्यातील आमळथे येथे ब्राह्मणेतर पक्षाची एक सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला डॉक्टर घोगरे यांनी मार्गदर्शन केलं. यानंतर मौजे छाईल, तालुका साक्री येथे साक्री तालुका मराठा सामाजिक परिषदेचे पहिले अधिवेशन दुपारी 11 वाजता यादवराव रघुनाथ पाटील देसले कासारेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या प्रसंगी माधवराव गोपाळराव भोसले साक्रीकर यांनी उपस्थित 3000 श्रोत्यांचे स्वागत केले. रविवार 14 फेब्रुवारी 1926 रोजी संपन्न झालेल्या अधिवेशनाला डॉ. घोगरे उपस्थित होते. या अधिवेशनात मुख्य सात ठराव आणि अनेक उपठराव पारित झाले. या ठराव सत्रात डॉ. घोगरे यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. यानंतर दिनांक 6 नोव्हेंबर 1926 रोजी धुळे तालुका ब्राह्मणेतर परिषदेचे त्यांनी अध्यक्षस्थान भूषविले. सत्यशोधक शाखेच्या वतीने व्याख्यानाचे आयोजन केले होते. या व्याख्यानाचं अध्यक्षस्थान डॉ. घोगरे यांनी भूषविले. धुळे नगर परिषदेचे तीन वेळेस अध्यक्षपद त्यांनी भूषवले. धुळे येथील शिक्षण संस्थेचे इसवी सन 1972 पर्यंत अध्यक्ष राहिले. अशा या कर्तृत्ववान सत्यशोधकाचे 1982 साली निधन झालं. खानदेशातील समाजप्रबोधनाची चळवळ 1910 ते 1950. प्राचार्य डॉ. भी. ना. पाटील. साक्री तालुका मराठा सामाजिक परिषद अधिवेशन पहिले, कजवे छाईल, तालुका साक्री, जिल्हा पश्चिम खानदेश.